19 एप्रिल. भवरोगापासून मुक्ततेचा उपाय, सत्संगती व नामस्मरण. एकदा एका गावात एक वैद्य राहत होता. त्याने एक दिवस एका मनुष्यास आपल्या घरावरून जाताना पाहिले व त्याला आत बोलावले. त्या वैद्यास कोणास काय रोग झाला आहे हे तोंडावरून समजत असे. वैद्याने त्या माणसास सांगितले की तुला एक भारी रोग झाला आहे, तरी मी सांगतो ते औषध घे व सांगेन त्याप्रमाणे पथ्य पाळ, म्हणजे तुझा रोग बरा होईल. वैद्याने सांगितलेले औषध व पथ्य त्या मनुष्याने पाळले नसते तर त्यात त्या वैद्याचे काही नुकसान होते काय? त्याप्रमाणेच आपणास गुरु सांगत असतो. संत लोक जे आपणास करण्यास सांगतात त्यात त्यांना स्वतःला काही मिळवावयाचे असते का? तर नाही. त्यांचे ऐकल्याने आपलाच फायदा होत असतो. ते आपणास भवरोग झाला आहे असे सांगतात व त्याकरिता संतसंग करा व नामात राहा म्हणून सांगत असतात. औषध सोपे असले म्हणून त्यात गुण नाही असे म्हणून कसे चालेल? ते जे सांगतात ते स्वतः अनुभव घेऊनच सांगत असतात. तुकारामांनी आपल्या उपासनेची शपथ घेऊन सांगितले आहे की नामस्मरणासारखे सोपे साधन नाही. तुमचा हल्लीच्या साधूंवर विश्वास नसला तरी समर्थ व तुकाराम महाराज यांनी सांगितले त्यावर तरी विश्वास ठेवण्यास काय हरकत आहे? त्यांनी तुमच्या कल्याणाकरताच ते साधन सांगितले आहे. ते तुम्ही न कराल तर त्यांचे काही नुकसान नाही, तुमचेच नुकसान आहे. तरी त्याचा विचार करा. आपल्याला रोग झाला आहे अशी आपली अगोदर खात्री झाली पाहिजे, म्हणजे निम्मे काम झाले. आपणास रोग झाला आहे असे पक्के कळल्यावर आपण औषध घेण्याचे टाळणार नाही. आपणास संसारात सुख नाही असे दिसत असताना ज्या योगाने सुख मिळेल त्याच्या खटपटीस लागले पाहिजे व त्याकरिता होईल तितके नामात राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हास खरे समाधान मिळेल. एका मनुष्याने 30 वर्षे मनापासून नोकरी केली. तो म्हणाला, भगवंताची पूजा व भक्ती कशी करावी हे मी नोकरीपासून शिकलो. त्याला विचारले, हे कसे? तेव्हा त्याने उत्तर दिले, नोकरीमध्ये वरिष्ठाच्या मर्जीप्रमाणे वागावे लागते. तो जेथे बदली करील तेथे आपल्याला जावे लागते. मग घरात अडचण असली तरी तेथे आपले काही चालत नाही, म्हणजे आपले पण बाजूला ठेवावे लागते. आता मी रिटायर झाल्यावर मालक तेवढा बदलला. सध्या मी वरिष्ठांच्या ठिकाणी भगवंताला ठेवला आहे. भगवंत हा श्रेष्ठ वरिष्ठ आहे, कारण तो माणसासारखा स्वार्थी नाही.
तो अत्यंत निस्वार्थी असल्यामुळे माझ्या हिताचेच नेहमी घडवून आणतो. म्हणून मी आता अत्यंत आनंदात आहे. याचप्रमाणे प्रत्येक माणसाने आपल्या प्रपंचापासून परमार्थ करायला शिकले पाहिजे. हेच आपल्या जीविताचे सार आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंत हा आपल्या आतमध्येच प्रगट व्हायचा असल्यामुळे नामस्मरणामुळे हळूहळू तो प्रगट होत जातो. हेच खरे हिताचे व कायमचे असते. जय श्रीराम.